नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, फडकर पाठी 30, त्याचबरोबर 60 मोठ्या काठेवाडी शेळ्या अशी मित्रांनो टोटल 90 काठेवाडी शेळींचं माप हे चाळीसगावमध्ये येणार आहे. ते म्हणजे उद्या 17 मार्च 2025 रोजी सोमवारी मित्रांनो गणेश बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येत आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 60 काठेवाडी शेळ्या, त्याच्यामध्ये काही गाभणी, काही दुधाच्या, काही लागवडीसाठी देखील मित्रांनो तुम्हाला शेळी, त्याचबरोबर मित्रांनो फडकर पहिल्या वेताच्या पाठी देखील मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत. तर तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, जर कोणाला घ्यायचे असतील तर आता संपर्क साधा.
આ પૂરા વેતરમાં જ તો લઈ લીધા તે તો. તને સોજા હું કીધું છે કે વેતરમાં હવે નહીં લેવાનું, છોડ દેવાના.
हे बघा, तुम्हाला क्वालिटी वगैरे दाखवली जाते, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ज्या शेळ्या येणार आहेत गाडीमध्ये, त्याचबरोबर ज्या पाठी येणार आहेत या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. मित्रांनो, गुढीपाडवानिमित्त तुम्हाला ऑफर असणार या गाडीमध्ये. ऑफर म्हणजे अशी आहे की 31 फडकर पाठी असणार आहेत, तर 31 पैकी 30 पाटींचा सौदा होणार आहे. जो काही सौदा असेल तो 30 पाटींचा होईल आणि एक पाट तुम्हाला ही मित्रांनो फ्री भेटणार आहे. जर कोणाला ही टोटल सगळ्याच्या सगळ्या पाट्या घ्यायच्या असतील तर ही ऑफर खास तुमच्यासाठी आहे. आणि जर मित्रांनो तरीही शेळ्या घ्यायच्या असतील तर शेळीमध्ये देखील 100% कमी करू. जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला, तर व्हिडिओ आज पडतोय, उद्या तुम्ही या चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. सौदा घडवल्यास 100% मित्रांनो तुम्हाला सौद्यामध्ये गुढीपाडवानिमित्त काही ना काही किमती वगैरे कमी होणार आहेत असं आपल्याला सोनूभाऊ धनगर त्याचबरोबर गणेश बच्चे यांनी सांगितलं की आपण ही गुढीपाडवानिमित्त 100% आपल्या जे ग्राहक आहेत, जे दर्शक आहेत यांना ऑफर वगैरे देऊ असं. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, पाठी वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. या बघा, पाठींची क्वालिटी देखील एक नंबर आहे. असं टोटल 31 पाठी, त्याचबरोबर 60 शेळ्या तुम्हाला ह्या उद्याला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहेत. उद्या म्हणजे सोमवारी 17 मार्च 2025 रोजी ही गुढीपाडवा निमित्त मित्रांनो गाडी येत आहे.
બરોબર પકડ રે.
जर कोणालाही काठेवाडी शेळ्या त्याचबरोबर काठेवाडी पाठी घ्यायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे. बघा, या सगळ्या शेळ्या टोटल पूर्णच्या पूर्ण शेळ्या एका जागेवरती जमवून ठेवलेल्या आहेत.
તો હા, તો તો
गाडी ही निघून गेलेली आहे, गाडी सकाळी सकाळी येणार आहे. तर व्हिडिओ आपण उशिरा टाकतोय, बघू शकता तुम्ही. हा दुपारचा व्हिडिओ मला त्यांनी शूट केलेला आहे. तर गाडी ही निघून गेलेली आहे. बघू शकता तुम्ही शेळीची कास वगैरे बघा, एकदम चालता येत नाही अशी कास आहे. गाभणी शेळी बघा तुम्ही, तोलावरची शेळी आहे, एकदम तोलावर शेळी तुम्हाला बघायला भेटेल. टोटल 60 शेळ्या तुम्हाला अशा घ्यायला भेटतील. 60 पैकी काही गाभणी आहे, काही दुधाच्या आहेत आणि काही लागवडीसाठी देखील तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला फळकर पाठी या देखील घ्यायला भेटतील. या बघा शेळींची क्वालिटी, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा बघा मित्रांनो, माप वगैरे शेळींचं, लाल शेळी बघा, इकडच्या शेळ्या बघा, हे बघा काशी वगैरे तुम्हाला उचकून दाखवेल. या बघा, एकदम तोलावरची एकदम मित्रांनो शेळी, ज्यावेळेस तो दुधावरील खतरनाक लागेल ती शेळी क्वालिटीची. ही पण बघा तशीच क्वालिटीची शेळी, एकदम फिट फिट टेरी फिट, साफसुथरी कास, सडपारंब्या एकसारख्या तिची तुम्हाला बघायला भेटतील. ही पण बघा, ही कच्ची थोडी.
बघा माप कसं आहे, एकदम डबल हड्डी, अंगावर तेल टाकेल तर तेल नितरेल मित्रांनो. अशी क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला एकदम फुल चमकाला शेळ्या बघायला भेटत आहेत आणि या घ्यायला देखील भेटतील तुम्हाला उद्याला चाळीसगावला. मोबाईल नंबर दिलेला आहे, उद्या नक्की या.